बेहदची परम महाशांती. श्रीरामानी शंभूकाला मारले असा जो वाद चालू आहे त्यामागचे तथ्य काय आहे ते आपण जाणून घेऊ. बापूजी सर्वांना परमशांती म्हणून आशीर्वाद देत आहेत. ते पुढे म्हणतात की सगळ्यात आधी मी सांगू इच्छित आहे की श्रीरामानी शंभूकाला मारलेच नाही. हा शंभूक पाताळातील एक खूप मोठा राक्षस होता, जो मनुष्य रूपात धर्तीवर आलेला होता. तसेच तो बलवत्तर होण्यासाठी घोर तपस्या पण करत होता. जसे बाकी असुरसुद्धा भोलेबाबांची आराधना करत वरदान मिळवतात आणि लगेच इंद्रपद प्राप्त करून घेतात, असे असून देखील आज सर्वत्र कुणी म्हणतात की वैयक्तिक द्वेषामुळे रामरायांनी शंभूकाला मारले आणि काही अजून काहीतरीच आरोप करतात. याचे कारण असेही आहे की रामायण काल हा तुमच्या आमच्या कल्पनेपेक्षाही खूप जास्त जुना आहे. तो किती जुना आहे? तर तो 8,69,000 वर्षे एवढा जुना आहे. म्हणजे बघा, राम त्रेतायुगाच्या शेवटी आले, त्यानंतर 8,64,000 वर्षांचे पूर्ण द्वापरयुग झाले आणि आता आपल्या कलियुगाची पण 5,000 वर्ष संपलेली आहेत. यामुळेच रामायण या महाकाव्यात जोडणे आणि तोडणे अशा प्रकारचे संस्कार अनेक लोकांनी केल्यानंतर आजचे रामायण आपल्या हातात आहे. अनेक कवींनी आपल्याच मनातील कल्पना त्यामध्ये घुसवल्या. काही सनातन विरोधी लोकांनी हेतुपुरस्सर म्हणजेच समाजात तेढ निर्माण व्हावी म्हणून काही नकारात्मक गोष्टी त्यात घुसवल्या. त्यामुळेच रामायणातील सर्वच गोष्टी काही खऱ्या नाहीत. काही जणांच्याकडून तर रामरायांनी सीतामाईला सोडल्याबद्दल पण अपशब्द काढलेले आहेत. सांगण्याचा मुद्दा असा की या सर्व कहाण्या खोट्या आहेत. श्रीराम जे त्रेतायुगाच्या अंतिम टप्प्यात झालेले होते ते मर्यादा आणि पुरुषोत्तम असे म्हणवले जातात, ज्यांच्याकडून चूक होणे दुर्लभ आहे आणि खरंच त्यांना असे कोणतेही चुकीचे कर्म करावेच लागले नाही. शिवाय भगवान राम यांना आपण 14 कला संपूर्ण म्हणतो, म्हणजेच त्यांच्या आत्म्यामध्ये 14 कलेची पावर होती. शिवाय त्रेतायुगामध्ये वायुमंडळ अतिशय शुद्ध असे होते. रामाने त्रेतायुगाच्या अंतसमयी 12,000 वर्षे राज्य केलेले होते. कलियुग असते 4,32,000 वर्षांचे, त्याच्या दुप्पट द्वापर म्हणजे 8,64,000 वर्षे, कलियुगाच्या तिप्पट त्रेतायुग म्हणजे 12,96,000 वर्षे आणि कलियुगाच्या 4 पट सत्ययुग म्हणजे 17,28,000 वर्षे, ही चारही मिळून चतुर्युग 43,20,000 वर्षे. आता रामायणाची कालगणना करायची असल्यास द्वापारयुग 8,64,000 वर्ष आणि कलियुग 5,000 वर्ष मिळवून 8,69,000 वर्षे झाली आहेत. आणि रामानी त्रेतायुगामध्ये 12,000 वर्षे राज्य केलेले होते. शिवाय ते मर्यादा पुरुषोत्तम होते म्हणून ते श्रेष्ठ होते, कारण त्यांच्या हातून कोणतीच चूक न झाल्याने कोणतेही विकर्मसुद्धा झालेले नाही.
त्रेतायुगामध्ये त्यावेळी फक्त भारतातच नाही तर सर्वत्र धर्तीवर रामराज्यच होते. सगळीकडे केवळ सत्वप्रधान वायुमंडळ आणि आनंदाचे साम्राज्य होते. याची कल्पना आपण यावरून बांधू शकतो की हे वातावरण बघून पाताळातील असुरसुद्धा धर्तीवर जन्म घेऊ लागले. असुर येऊनसुद्धा इथल्या वायुमंडळात फार बाधा आणू शकत नसत. उलट तेच सकारात्मक होत असत. एवढे इथले वायुमंडळ चांगले होते. म्हणून मग ते धरतीला सोडून खालील ग्रहांवर किंवा पाताळामध्ये निघून जात असत. थोडक्यात पाहता श्रीरामांनी एकही कार्य असे केलेले नाही की ज्याची आलोचना केली जाऊ शकते. तरीसुद्धा हे निधर्मी जे त्रेतायुगामध्ये आपल्या धर्तीवर आले आणि इथलेच होऊन राहिले, त्यांना मग कलियुगात आलेल्या नवीन निधर्मी लोकांची जोड मिळाली. याच लोकांनी रामविरोधी अफवा पसरवून विष कालवले. कुणी म्हणतात की राम मांसाहार करत होते, तर कुणी रामावर जातीयवादी हमले करतात. हे विघ्नसंतोषी लोक आपला स्वार्थ साधण्यासाठी रामांच्या बाबतीत विधानं करत पिल्लू सोडतात, ज्यामुळे सर्व समाजात वाद निर्माण होतात आणि काही लोकांचे त्यामुळे मनोरंजन होते. पण हे सर्व खोटे आहे, कारण त्या काळी 100% समाज शाकाहार करायचा. तर मग राम एकटेच मांस मदिरा जे तमोप्रधान आहे त्याचे सेवन का करतील? फक्त जे असुर त्रेतायुगाच्या अंतिम टप्प्यात धर्तीवर आले ते मात्र मांस मदिरा सेवन करत असत. मात्र राजे आणि सर्व प्रजा सात्विक होती. हे असुर सत्ययुगापासूनच धर्तीवर येऊन आतंक माजवायचे, ज्यांना अवतार घेऊन विष्णू शिक्षा करायचे. सत्ययुगापासून विष्णूंनी अवतार घेतलेले आहेत. सत्ययुगाच्या 17,28,000 पैकी जेव्हा 2 ते 3 लाख वर्षे शिल्लक राहिलेली होती तेव्हा हे असुर पाताळ लोकातून आलेले होते आणि त्यांना मारायला म्हणून विष्णुदेवांना अवतार घ्यावे लागले. कलियुगाच्या अंतसमयी म्हणजेच अशीच जर आपली धरती पुढेही चालत राहिली तर आज जे वायुमंडळ आपण पाहतोय त्यापेक्षाही अतीव तमोप्रधान 100 कलेतून वजा 100 कलेपर्यंत पोचल्यावर वायुमंडळ आणि 800 करोड मनुष्यसुद्धा अगदी लोखंडासमान जड आणि अतितमोप्रधान म्हणजे काळे होऊन जातात. भविष्यात इथले सूक्ष्म जगत आणि वायुमंडळ तमोप्रधान आत्मे आणि भूतप्रेत यांनी भरून जाईल. आपल्या धर्तीवर अनंत कोटी धर्म, मठ, संप्रदाय यांचे एवढे आत्मे आलेले आहेत की ते आपसात आपापल्या धर्माला श्रेष्ठ ठरवायला आणि आपली संख्या वाढवायला म्हणून भांडत आहेत. त्यामुळे आणखीन तमोप्रधानता वाढत आहे. लोखंड किंवा लोह हे या घोर कलियुगाचे प्रतीक आहे, जे जडता आणि तमोप्रधानता दर्शवते. जे रामविरोधी आहेत ते रामाबद्दल, सनातन धर्माबद्दल उलटसुलट बोलत आहेत. याच लोकांनी अनेक खोट्या गोष्टींच्या सकट रामायणसुद्धा लिहिले.
तसेच गीतेचे पण केलेले आहे, म्हणजेच गीतेमध्ये पण एडिशन अल्ट्रेशन झाले. पूर्वी एक पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये ज्ञान तोंडी एकमेकांना दिले जायचे. अशा प्रकारे तोंडून एकमेकांना कहाण्यांच्या, गोष्टींच्या माध्यमातून ज्ञान देताना बरेचदा त्यामध्ये आपल्या मनाच्या गोष्टी ज्या चुकीच्या असत अशा जोडल्या जायच्या. नंतर राम, कृष्ण, गीताविरोधी, विष्णू, शिव यांचे शत्रू हे शेवटी असुर वृत्तीचेच होते. हेच असुर जेव्हा मनुष्य जन्म घेऊन धर्तीवर आले तेव्हाच धर्तीवरचा अधर्म, अनाचार वाढला. आणखीन इतरही सज्जनांच्या मनात या देवतांच्याबद्दल द्वेष पसरवण्यात आला. आजही हेच काही असुर स्वतःला सनातनी म्हणवतात, पण त्यांच्या बुद्धीमध्ये मात्र देवतांच्याबद्दल द्वेष भरलेला आहे. याच असुर प्रवृत्तीच्या मनुष्यांनी द्वापर कलियुगात उलटसुलट दंतकथा देवता आणि इथल्या इतिहासात पसरवल्या, ज्यामुळे संभ्रम निर्माण झाला. बाकी परमसत्य तर हे आहे की भगवान राम यांच्याकडून कोणतीही चूक झालेली नाही. म्हणून मर्यादा पुरुषोत्तम यांच्यावर आत्ता किंवा भविष्यात सुद्धा कोणतेही आरोप केले तर समजून घ्या की ते चुकीचे आहेत. हे आरोप केवळ भगवान राम आणि आदी सनातन देवी देवता धर्म यांना बदनाम करण्याचा एक प्रयत्न मात्र आहे. तुम्हाला भगवान राम यांचे वास्तव स्वरूप जाणून घ्यायचे असल्यास माझा भगवान राम यांच्या संबंधित एक व्हिडिओ आहे, तो जरूर पहा. असे म्हणून बापूजी परम महाशांती म्हणत आपल्याला आशीर्वाद देत आहेत. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास बापूजींच्या मराठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. यावरील सर्व व्हिडिओजना लाईक करा, भरपूर शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि तुम्ही असे केल्याने आम्हाला सुद्धा पुन्हा पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याची प्रेरणा मिळते. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.